नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे पक्क्या मैत्रिणी. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. विनिता ज्या घरात भाड्यानं राहत होती तिथंच एक नवीन भाडेकरू म्हणून पल्लवीही राहायला आली. या आधुनिकतेला बघून ही बया आपला संसार मोडणार असंच विनिताला वाटलं, पण घडलं उलटंच. त्या दोघी पक्क्या मैत्रिणी बनल्या. प्रमोशनवर बदली होऊन निशांत पुण्यात आला. महत्त्वाकांक्षी निशांतला तिथल्या पॉश एरियात कंपनीने सुंदर घर घेऊन दिलं होतं. पंढरपुरातून बस्तान हलवून त्याची बायको विनिता व मुलगा विहान प्रथमच अशा मोठ्या शहरात आली होती. दुमजली बंगल्यांच्या वरच्या भागात हे कुटुंब राहत होतं आणि खालच्या तेवढ्याच मोठ्या घरात घरमालक व त्याची पत्नी राहत होती. घरालगतच्या गॅरेजच्या वरही एक 1 बेडरूम किचन हॉल असा सुंदरसा फ्लॅट होता. विनिताचं घर आणि तो रिकामा फ्लॅट यासाठी सुंदर कठळे असलेला संगमखरी जिना होता. इथं येताच एका चांगल्या शाळेत विहानचं ॲडमिशन केलं. शाळा तशी फार लांब नव्हती, पण विनिताला स्कूटी चालवता येत नसल्यानं निशांतलाच मुलाला शाळेत आणणं पोहोचवणं करावं लागे. काही दिवस सुरुवातीला हे जमलं, पण ऑफिसच्या कामाची जबाबदारी जशी वाढत गेली तसा निशांतला ऑफिसमध्ये अधिकाधिक वेळ घालवायला लागायचा. तो पार दमत होता. एक दिवस त्यानं विनिताला म्हटलं, तू स्कूटी चालवायला शिकून घे ना. निदान विहानला शाळेत सोडणं, शाळेतून परत आणणं आणि इतर बारीक सारीक कामं तू करशील. छे बाई, मी कशाला शिकू स्कूटी? मला गरजच नाही आहे बाहेरची कामं करायची. ही कामं पुरुषांनीच करायची. आमच्या घरी तशीच पद्धत आहे. मी घरातच बरी, विनितानं म्हटलं. नाईलाजानं विहानसाठी ऑटोरिक्षाची व्यवस्था करावी लागली. त्यानंतर पुन्हा हा विषय निघाला नाही. विनिता हौशी होती, उत्तम गृहिणी होती, बोलकी आणि मनमिळाऊ होती. पण घराच्या बाहेरचं क्षेत्र तिला अपरिचित होतं. 2 महिन्यात तिनं घर मनासारखं लावून घेतलं. घरमालकिनीच्या मदतीनं मोलकरीणही चांगली मिळाली. घर मांडून झाल्यावर विनितानं शेजारपाजारच्या घरात राहणाऱ्या लोकांशी ओळख करून घेण्याची मोहीम उघडली. पण लहानशा गावातून आलेल्या विनिताला मोठ्या शहरातल्या उच्चभ्रू वस्तीत राहणाऱ्या लोकांना फार संबंध वाढवायला आवडत नाही. त्यांचे संबंध फक्त हाय हॅलो आणि तोंड भरून हसणं एवढ्यापुरते मर्यादित असतात हे कळायला थोडा वेळ लागला. 1-2 बायकांशी ओळख झाली, पण तीसुद्धा अगदी औपचारिक. त्यामुळे घरकाम आटोपलं की ती TV लावून बसायची. अधूनमधून खाली मालकीनबाईकडे जायची. घरमालक व मालकीनबाई वयस्कर होते. त्यांची मुलं अमेरिकेत स्थायिक झालेली असल्यानं ती दोघं 6 महिने मुलाकडे आणि 6 महिने भारतात असायची. विनिता सुगरण होती. एखादा छानसा पदार्थ ती अधूनमधून त्या म्हाताऱ्यांनाही देऊन यायची. तिच्या प्रेमळ वागण्यानं त्यांनाही खूप समाधान वाटायचं. लहानगा विहानही त्यांना आजी आजोबा म्हणायचा. शाळेच्या गमती सांगायचा.
विनिता निशांतही त्यांना काका काकूच म्हणत होते. बहुधा रविवारच्या सुट्टीला ते चौघं कधी वर तर कधी खालच्या घरात चहा एकत्रच घ्यायचे. असेच एका रविवारी चौघे खालच्या लॉनवर चहा घेत असताना काकांनी विचारलं, एवढ्यात सुट्टी घेऊन गावी किंवा फिरायला वगैरे जायचा विचार आहे का तुमचा? निशांतनं सांगितलं, नाही काका, सध्या 6-8 महिने तर मी कुठंच जायचा विचारही करू शकत नाही आहे. ऑफिसच्या कामाची जबाबदारी इतकी वाढली ना. विनितानं विचारलं, काका तुम्ही हा प्रश्न का बरं विचारलात? कारण आम्हाला 6 महिने मुलाकडे जायचंय, तेव्हा इथली घराची काळजी राहणार नाही आम्हाला, काकूंनी म्हटलं. विनिताला मात्र जरा दचकायलाच झालं. घरी आल्यावरही तिला तीच काळजी लागून राहिली. खालचे लोक गेले तर ती अगदीच एकटी पडेल. रोज काही ते भेटत नाहीत, पण त्यांचे आवाज येतात, चाहूल असते. विनिताला गंभीर मूडमध्ये बघून निशांतने तिला विचारलंच, का गं, काका काकू जाणार म्हणून तू नर्वस का झाली आहेस? विनितानं त्याला आपला प्रॉब्लेम सांगितल्यावर त्यालाही पटलं की सकाळी 8पासून रात्री 8पर्यंत तो घराबाहेर असतो. एवढ्या मोठ्या घरात विनिता अगदीच एकटी पडेल. काही वेळानं विनिता म्हणाली, निशांत, आपण काका काकूंना गॅरेजच्या वरच्या घरात भाडेकरू ठेवायला सांगूयात का? त्यांना भाडंही मिळेल आणि आपल्याला सोबतही होईल. निशांतलाही ही कल्पना आवडली. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना त्यानं काका काकूंना ही आयडिया सांगितली. त्यांनाही ती आवडली आणि त्यांनी भाडेकरू शोधायची कामगिरीही निशांतच्याच अंगावर टाकली. 5-6 दिवसानंतर विनिता आणि काका काकू गप्पा मारत असताना सायंकाळी एक कार फाटकाशी थांबली. गाडीतून smart jeans top, high heel sandal, खांद्यावर मोठीशी बॅग अशा वेशातली एक तरुणी उतरली. तिनं विचारलं, उमेश साहेबांचं घर हेच का? होय, मीच उमेश. बोला, काय काम आहे? गुड इव्हिनिंग सर, मी पल्लवी, असं म्हणून तिनं काकाशी हस्तांदोलन केलं. आज निशांतकडून कळलं तुमच्याकडे एक फ्लॅट रिकामा आहे भाड्यानं देण्यासाठी. मी त्याच्याचसाठी आले आहे. अच्छा, तर ती फॅशनेबल मुलगी भाडेकरू म्हणून येते. मनातल्या मनात म्हणत विनिता उठून आपल्या घरी निघाली. तेवढ्यात काकांनी काकूशी आणि विनिताशी पल्लवीचीही ओळख करून दिली. पल्लवीनं दोघींना हॅलो म्हटलं आणि काकांशी बोलत ती वरचा फ्लॅट बघायला निघून गेली. विनिताला तिचं वागणं खूपच खटकलं. वयानं इतकी लहान असूनही तिनं नुसतं हॅलो म्हटलं. वाकून नमस्कार नाही, पण निदान हात जोडून नमस्कार करायला काय हरकत होती. वरून त्यांचं बोलणं ऐकायला येत होतं. पल्लवी सांगत होती, ती एका मल्टीनॅशनल कंपनीत एक्झिक्युटिव्ह पोस्टवर आहे. असं बघा, माझे कामाचे तास फिक्स नसतात, शिफ्ट ड्युटी असते, येण्या जाण्याच्या वेळाही अनिश्चित असतात. कधी रात्री यायला उशीर होतो तर कधी पहाटेच उठून मी फ्लाईट घेते.
टूरही बरेचदा असतात. तुम्हाला हे सगळं चालेल ना? काहीच हरकत नाही आहे. काकांनी परवानगी दिली. मी आधी यासाठीच सगळं सांगते, कारण सध्या मी जिथं राहते त्यांना या सगळ्या गोष्टी चालत नाही आहेत. मी रात्री उशिरा घरी येते म्हणजे माझं चारित्र्य वाईट असणार असं त्यांना वाटतंय. किती संकुचित विचार. छे. पुढे काय झालं ते विनिताला कळलं नाही. ती आपल्या घरी निघून गेली. विनिताच्या मते पल्लवी खूपच आधुनिक आणि बिनधास्त होती. त्या सायंकाळी निशांतला घरी यायला खूपच उशीर झाला. आल्या आल्या तो जेवला आणि लगेच झोपी गेला. त्यामुळे पल्लवीबद्दल विचारायला तिला जमलंच नाही. पुढल्या शनिवारी विनिता शॉपिंग वगैरे करून उशिरा घरी परतली. तेव्हा वरच्या रिकामा फ्लॅटमध्ये दिवा लागलेला होता. बहुधा नवीन भाडेकरू आलेले दिसत आहेत असा विचार करून ती वर गेली तर फ्लॅटला कुलूप होतं. रात्री 12 वाजता घंटीच्या आवाजानं विनिताची झोप उघडली. तिनं निशांतला उठवून खाली बघून यायला सांगितलं. कदाचित काका काकूंना काही प्रॉब्लेम झाला असेल. थोड्याच वेळात निशांत परत आला तर विनितानं विचारलं, कोण होतं, काय झालं? काकांची नवी भाडेकरू पल्लवी. निशांत, तुला कोणी घरगुती समजदार भाडेकरू नाही मिळाला का? आता ही अशीच वेळी अवेळी घंटी वाजवून त्रास देणार. काका काकू तर उद्या परवाच जात आहेत त्यांच्या लेकांकडे. राहायचं आपल्याला आहे, विनितानं म्हटलं. निशांतला प्रचंड झोप येत होती. तो त्यावेळी वाद घालण्याच्या मनस्थितीत नव्हता. फक्त इतकंच बोलला, ती उच्चशिक्षित नोकरी करणारी मुलगी आहे. केव्हा येते केव्हा जाते याच्याशी आपल्याला काय करायचं? आज पहिलाच दिवस आहे. जिन्याच्या दाराची किल्ली बरोबर न्यायला विसरली होती. आणि तो पुन्हा ढाराढूर झोपी गेला. विनिताला निशांतचं हे बोलणं अजिबात रुचलं नाही. पण तिला पल्लवीचा मात्र खूपच राग आला. विनिता तशी शांत समजूतदार होती. निशांतला ऑफिसातून यायला उशीर झाला तरी ती कधी चिडचिड करत नसे. उलट हसतमुखानं गरमागरम चहा करून देऊन त्याचा श्रम परिहार करायची. रविवारी सकाळी उठायला थोडा उशीरच झाला. चहा करताना विनिताला पल्लवीची आठवण झाली. तिनं निशांतला न विचारताच तिचाही चहा केला आणि वर देऊन आली. दारावर टकटक केली तेव्हा झोपाळू डोळ्यांनी पल्लवीनं दार अर्धवट उघडलं. चहा कप घेतला आणि thanks म्हणून दरवाजा लावून घेतला. विनिता गोंधळली. 2 मिनिटं बोलावं एवढंही कळत नाही या बाईला. कदाचित तिच्या झोपेत व्यत्यय आला असेल. संपूर्ण दिवस घराचं दार बंदच होतं. सायंकाळी पल्लवी व्यवस्थित नटून थटून खाली आली. चहाचा कप परत केला. पण विनिताशी बोलण्याऐवजी सगळा वेळ निशांतशीच गप्पा मारत होती. विहानशीही थोडीफार बोलली. विनितानं विचारलं, चहा करू का? तर म्हणाली, नको thanks, मी चहा घेत नाही. विनिताच्या मनात आलं, ही बया नक्की दारू पित असणार.
मग विनितानं म्हटलं, स्वयंपाकघर लावून झालं का? स्वयंपाकासाठी काही मदत हवी आहे का? पल्लवी फाळकन उत्तरली, छे छे, स्वयंपाकाची भानगड मी नाही ठेवली. कोण करत बसेल एवढा खटाटोप, उगाचच वेळ घालवायचा. मी बाहेरून मागवते किंवा बाहेरच जेवते. थोड्याच वेळात ती कारमध्ये बसून निघून गेली. जाण्यापूर्वी निशांतला म्हणाली, आज मी माझी किल्ली बरोबर ठेवली आहे बरं का निशांत, काळजी नको करूस. यावर निशांत जोरात हसला आणि तीही हसली. रात्री झोपताना विनितानं म्हटलं, शी ग बाई, कशी आहे ही पल्लवी? मुलीची म्हणून काही लक्षणं नाही आहेत तिच्यात. सगळीच कामं पुरुषांसारखी करते. लग्न करून संसार कसा करणार ही? अशा मुलींचं सासरी पटतही नाही. नवरा त्रस्त असतो, नाहीतर डिवॉर्स तरी होतो. हसून निशांतनं म्हटलं, तिला स्वयंपाक करायला आवडत नाही, यात तिला नावं ठेवण्यासारखं काय आहे? ती किती धीट, स्मार्ट आणि हुशार आहे हे का बघत नाही? ऑफिसच्या कामात परफेक्ट आहे, कुणावर अवलंबून नाही. हिचा नवरा दुःखी राहील हे आपण कोण ठरवणार? ज्याच्या बायका आजच्या काळातही घरातच राहतात, बाहेरचं कोणतंही काम करत नाही, वाहन चालवत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्यावर अवलंबून असतात, असे नवरेही दुःखी असू शकतात की. खरं तर बाई काय किंवा पुरुष काय, बदलत्या काळानुरूप सर्वांनीच बदलायला हवं. नवे बदल स्वीकारले पाहिजेत. विनिताला निशांतच्या बोलण्यातला टोमणा बरोबर समजला. ती स्वतः प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्यावर अवलंबून असते, वाहन चालवता येत नाही. पल्लवीचं त्यानं इतकं कौतुक करणंही तिला खूप खटकलं. तिच्या मनानं तिला सावध केलं, बघ हं वनिता, अशाच मुली दुसऱ्यांचे संसार उधळतात, जपून राहा. सध्या निशांत पल्लवीचं फारच कौतुक करतोय. काका काकू अमेरिकेला जाऊन बरेच दिवस झाले होते. पल्लवी आपल्या कामात आणि विनिता आपल्या आयुष्यात एकदम रमलेल्या होत्या. स्वतःच्याही नकळत विनिता पल्लवीवर, तिच्या येण्याजाण्यावर, कोण सोडायला येतं, कोण घ्यायला येतं, तिनं काय कपडे घातलेत वगैरे बारीक लक्ष ठेवून होती. हे पल्लवीलाही कळत होतं, पण त्याकडे ती जाणून बुजून दुर्लक्ष करत होती. कारण तिच्या मते विनितासारख्या हाऊसवाईफ्सना स्वयंपाक करणं आणि लोकांवर लक्ष ठेवणं या पलीकडे उद्योगच नसतो. अशा तऱ्हेनं हाय हॅलो होऊनही दोघींच्यात एक अदृश्य भिंत उभी होती. खरं म्हणजे दोघी स्त्रिया एकाच वयाच्या, दोघीही शिक्षित, तरीही दोघींच्या विचारसरणीत, संस्कारात खूपच म्हणजे टोकाचा फरक होता. एकीसाठी नवरा, संसार, मुलगा हेच सगळं जग होतं, तर दुसरीसाठी घर ही फक्त झोपण्यासाठी आणि राहण्याची सोय एवढंच महत्त्व होतं.
एकदा विनिताच्या लक्षात आलं की 24 तासापेक्षाही अधिक वेळ लोटला होता, पण पल्लवी कुठं जाता येताना दिसली नाही. पण मग विचार केला, कदाचित टूरवर गेली असेल, जावं लागतं तिला, किंवा नसेल बाहेर जावंसं वाटलं तर स्मार्ट मॅडम घरातच विश्रांती घेत असतील. पण तरीही राहावेना. तेव्हा विहानला म्हणाली, जा वर जाऊन पल्लवी आंटीबरोबर खेळून ये थोडा वेळ. विहान वर गेला आणि लगेचच धावत खाली आला. मम्मा, अगं आंटी झोपून आहे, तिला ताप आलाय. हे ऐकताच हातातलं काम सोडून विनिता वर धावली. दारावरची घंटी दाबली. आतून तीक्ष्ण आवाज आला, दार उघडय. विनिता दार ढकलून आत गेली. पल्लवी पलंगावर पांघरून घेऊन अर्धवट ग्लानीत पडून होती. कपाळावर हात ठेवला तर चटकाच बसला. भरपूर ताप होता. विनिताचं घरात नजर फिरवली. प्रचंड पसारा, एकही वस्तू जागेवर नव्हती. ती पटकन खाली आली. थर्मामीटर, पाण्याचा बाऊल, 2 स्वच्छ रुमाल, फ्रीजमधली पाण्याची बाटली आणि युडिकेलनची बाटली घेऊन पुन्हा वर धावली. ताप बघितला 103. तिनं बाऊलमध्ये गार पाणी ओतलं, त्यात युडिकेलनचे थेंब घातले आणि कपाळावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. थोड्याच वेळात ताप कमी झाला. पल्लवीनं डोळे उघडले. तिला थोपटत विनितानं विचारलं, औषध आहे का? गोळी वगैरे घेतली का? पल्लवीनं खुनेनं शेल्फकडे खून केली. तिथं गोळ्या होत्या. विनितानं खाली येऊन कपात दूध व 2-3 बिस्किटं घेतली. पल्लवीला 2 बिस्किटं खायला घालून दूध घ्यायला लावलं आणि 2 गोळ्या दिल्या. दमलेली पल्लवीही पुन्हा अंथरुणात आडवी झाली आणि तिनं डोळे मिटून घेतले. विनिता बराच वेळ हलक्या हातानं तिचं डोकं चेपत बसली होती. तिला गाढ झोप लागली तेव्हा विनिता आपल्या घरी आली. 2 तासांनी विनिता गरमागरम सूप आणि ताजे भाजलेले टोस्ट घेऊन वर गेली. अत्यंत प्रेमानं तिनं सूप आणि टोस्ट पल्लवीला खायला लावले. पुढले 4 दिवस विनितानं पल्लवीसाठी खूपच काही केलं. एखाद्या कुशल नर्सप्रमाणे तिची सेवा केली. तिच्या त्या प्रेमळ निस्वार्थ सेवेनं पल्लवी मनातल्या मनात शर्मिंदा झाली होती. विनितासारख्या हाऊसवाईफ फक्त हेरगिरी करतात हे स्वतःचं विधान तिलाच खटकत होतं. योग्य वेळी विनितानं केलेल्या मदतीमुळेच पल्लवीचं आजारपण थोडक्यात आटोपलं होतं. ती मनातून खूपच कृतज्ञ होती. यानंतर पल्लवीची वागणूक बदलली. आता ती विनिताशी मोकळेपणानं बोलायची. विनिताचं बघून तिनं आता आपलं घरही स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवायला सुरुवात केली होती. हल्ली तर निशांतचं काम अधिकच वाढलं होतं. एक दिवस तो ऑफिसातून घरी परतला. तो अत्यंत आनंदात शीळ वाजवतच. विनितानं चहा केला. चहा घेता घेता तो सांगू लागला की त्याच्या कामावर कंपनी खुश आहे. त्याला एका ट्रेनिंगसाठी फ्रान्सला पाठवते आहे कंपनी. जर ते ट्रेनिंग त्यानं उत्तमरित्या पूर्ण केलं तर 2 वर्ष कुटुंबासह त्याला फ्रान्समध्ये जॉब करायची संधी मिळेल. परदेश गमनाची संधी हे ऐकून विनिताही आनंदली. पण ट्रेनिंगसाठी निशांतला एकट्यालाच जायचे हे ऐकून ती एकदम दचकली. निशांतशिवाय ती एकटी कशी राहू शकेल? तिच्या सासरी किंवा माहेरी तिच्या जवळ येऊन राहण्यासारखं कोणीच नव्हतं.
विनितानं स्वतःला सावरत आधी त्याचं अभिनंदन केलं. मग हळूच म्हणाली, जर तुम्हाला फ्रान्सला जायचंय तर मला अन विहानलाही घेऊन जा. मी तुम्हाला एकट्याला तर जाऊच देणार नाही. तुम्ही गेल्यावर 3 महिने मी विहानसोबत एकटी कशी राहणार याचा थोडा तरी विचार केलाय का तुम्ही? भविष्यातली सोनेरी स्वप्न रंगवत असलेल्या निशांतला विनिताचं हे बोलणं अजिबातच रुचलं नाही. तो एकदम भडकला. तो तुझा प्रॉब्लेम आहे, माझा नाही. कधीपासून सांगतो, काळानुसार स्वतःला बदल, वाहन चालवायला शिक, कॉम्प्युटर शिकून घे, घराबाहेरची कामं अंगावर घे. पण तू तर सगळी कामं पुरुषांची आणि बायकांची अशी वाटणीच करून टाकली आहेस. म्हणे आमच्याकडे अशीच पद्धत आहे. इतके कष्ट करून आता ही सोन्यासारखी संधी हाती आली आहे, तर तुझ्यासाठी ती संधी सोडून देऊ? नाही, अजिबात नाही. तुला एकटीला राहता येत नसेल तर विहानला घेऊन तू तुझ्या आईकडे जाऊन राहा किंवा माझ्या आईकडे जाऊन राहा. मोठ्या शहरात राहून तू तुझे विचार बदलतील असं वाटलं होतं, पण तू थेट गावंढळच राहून गेलीस. कुठं नोकरीत उच्चपद मिळवताना आधार देणाऱ्या बायका असतात आणि कुठं अशा पायमागे ओढणाऱ्या बायका. चहाचा कप खाली ठेवून तो उठला आणि टॉवेल घेऊन वॉशरूममध्ये शिरला. विनिताच्या डोळ्यात पाणीच आलं. तिचा इतका सुंदर मांडलेला संसार मोडणार की काय? पण निशांत तरी काय करणार? मोठी कंपनी, मोठा हुद्दा, परदेशवारी, भरपूर पगार, ही सगळी त्याची स्वप्न होती. आणि तो विनितालाही सतत नवं काही शिकवण्यासाठी प्रोत्साहन देत होता. आपणच कमी पडलो, आपली चूक झाली हे विनिताला मान्य होतं. आजच्या काळात गृहिणीलाही घराबाहेरचं जग माहीत असायला हवं. समर्थपणे घराबाहेरही वावरता आलं पाहिजे. इतक्या वर्षात प्रथमच विनिताला शिकलेली असूनही खूप खूप असहाय्य वाटलं, कारण ती फक्त घर एके घर एवढंच करत राहिली होती. इतकी मोठी संधी, असा आनंदाचा प्रसंग असूनही पतीपत्नीमध्ये विनाकारण ताण उत्पन्न झाला होता. दुसऱ्या दिवशी चहा प्यायच्या वेळी पल्लवीही तिथं पोहोचली. आल्या आल्या तिनं अत्यंत उत्साहानं आनंदानं निशांतचं अभिनंदन केलं आणि पार्टी पाहिजे म्हणून सांगितलं. निशांतचा राग अजून शांत झाला नव्हता. तो थोडा कडवटपणे म्हणाला, कशाची पार्टी अन काय? मी या आयुष्यात काहीही करू शकणार नाही पल्लवी. पल्लवीला काहीच समजेना. विनिताला वाटलं, या बिनधास्तपुरीला हे सगळं कळायला नको. ती तर माझी खूपच चेष्टा करेल, मला बावळट म्हणून खूप हसेल. पण निशांतनं रागारागात सगळी हकीकत, त्याचा प्रॉब्लेम, त्याची समस्या पल्लवीला सांगून टाकली. विनिताला तर ही धरती दुभंगून आपल्याला पोटात घेईल तर बरं असं वाटत होतं. पण पल्लवीनं सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि मग हसायला लागली. हसता हसताच म्हणाली, don't worry Nishant. अहो, ही काय समस्या आहे का? हा प्रॉब्लेम काही दिवसात सुटतोय बघा. तुम्ही तुमचं पॅकिंग आणि माझ्या पार्टीची तयारी सुरू करा. चकित झालेला निशांत तिच्याकडे बघतच राहिला.
विनिताकडे वळून पल्लवीनं म्हटलं, विनिता नर्वस होऊ नकोस किंवा घाबरूनही जाऊ नकोस. आपल्याला अमुक एक करायचं आहे, शिकायचं आहे, हे एकदा ठरवलं ना की मग पुढलं सगळं अगदी सोपं होतं. मी आजपासूनच तुला कॉम्प्युटरचे, इंटरनेटचे धडे देते. निशांत जाण्याआधी बाहेरचीही काही कामं तू करायला लागशील. ती जबाबदारी माझी. निशांत परत येण्यापूर्वीच तू कार चालवायला, स्कूटर चालवायलाही शिकणार आहेस. मी आलेच. ती पटकन वर निघून गेली. विनिता ही चकित झाली होती. ही बिनधास्त बाई, जिला ती दुसऱ्यांचे संसार मोडणारी समजत होती, ती तर चक्क विनिताचा मोडणारा संसार साधायला मदत करते. इतकी जबाबदार आणि संवेदनशील आहे पल्लवी, असा विचार तर विनितानं कधीच केला नव्हता. पल्लवी येताना लॅपटॉप घेऊन आली होती. तो ऑन करत तिनं म्हटलं, विनिता, मी तुझा गुरु आहे. हे सगळं मी तुला शिकवेन, पण तुलाही माझा गुरु व्हावं लागेल. म्हणजे बघ, तुझा हा सुंदर संसार बघून मलाही आता लग्न करावं, घर मांडावं असं वाटायला लागलं. पण अगं, घरातलं कोणतंही काम मला येत नाही. एखाद्या हाऊसवाईफसाठी जेवढं बाहेरचं जग जाणून घेणं गरजेचं आहे, तेवढंच नोकरी करणाऱ्या स्त्रीलाही घरातली कामं येणं गरजेचं आहे. आता आपण एकमेकांना जे येत नाही ते शिकवू, म्हणजे झालोच ना गुरु शिष्य. पल्लवीनं हसत म्हटलं. खरंय. अत्यंत कृतज्ञतेनं पल्लवीचे हात आपल्या हातात घेत विनितानं म्हटलं, पण माझी एक अट आहे. आपलं हे नातं स्टुडंट टीचरचं, गुरु शिष्याचं नको. आपण पक्क्या मैत्रिणी होऊन हे काम करूयात. एकदम मान्य, पल्लवीनं म्हटलं. आणि मिस्टर निशांत, तुम्हालाही किचनमध्ये काही धडे गिरवावे लागतील. फ्रान्समध्ये चहाचा कप घेऊन विनिता समोर येणार नाही, तेव्हा थोडीफार पोटपूजा करण्याइतपत तुमचीही तयारी असू दे. काय? यावर तिघही मनापासून हसले. वातावरण एकदम हलकंफुलकं आणि आनंदी झालं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.